बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीषण अपघातात कॉलेजच्या विद्यार्थिनीचा मृत्यू, दोन जखमी, रिक्षाला कारने दिली मागून जोराची धडक. रिक्षाला मागून भरधाव येणाऱ्या कारने वेगात जोराची धडक दिल्याने एका विद्यार्थिनीचा मृत्यू तर दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. आज शनिवारी सकाळी 7:30च्या सुमारास सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठासमोर हा भीषण अपघात घडला आहे. यात 11वीत शिकणारी 17 वर्षीय भाग्यश्री निवृत्ती कांबळे, राहणार कोंडी, हिचा मृत्यू झाला आहे. कोंडी येथून सोलापूर शहरात कॉलेजसाठी निघालेल्या रिक्षा क्रमांक MH 13 CT 9479 यास सोलापूर विद्यापीठासमोर राष्ट्रीय महामार्गावर पुण्याकडून सोलापूरकडे चाललेल्या कारने मागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की यामध्ये बसलेली भाग्यश्री कांबळे ही विद्यार्थिनी रिक्षातून बाहेर फेकली गेली. मुख्य रस्त्यावर असलेल्या रिक्षातून बाहेर पडल्याने भाग्यश्री सर्व्हिस रस्त्यावर आपटली. यामुळे तिला गंभीर दुखापत झाली होती. त्याचबरोबर रिक्षात तिच्यासोबत असलेली तिची मैत्रीण ऐश्वर्या जगन्नाथ सोडगी, वय वर्ष 19, ही या अपघातात गंभीर जखमी झाली आहे. भाग्यश्री कांबळे ही शहरातील गांधीनाथा कनिष्ठ महाविद्यालयाची सायन्सची विद्यार्थिनी आहे. वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार वडील हे शासकीय सेवेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी असून त्यांना फक्त दोन मुलीच आहेत. त्यापैकी भाग्यश्रीचा आता दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सिव्हिलमध्ये सकाळपासूनच नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले.